शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, कांदा निर्याती बाबत अमित शहा केंद्रीय सहकार मंत्री यांच्यासोबत बैठक होणार आहे. त्या बैठकीत नेमकं काय होणार आहे काय नाही, सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी थोडक्यात जाणून घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. स्क्रीन बघू शकता, इथेनॉल निर्मितीच्या परवानगीत त्रुटी, कांदा निर्यातीबाबत शहासोबत सोमवारी बैठक. केंद्र सरकारने ऊसापासून इथेनॉल निर्मितीवर बंदी शुक्रवारी मागे घेतली. इथेनॉल निर्मितीस परवानगी देताना केंद्राकडून घेण्या घेण्यात आलेल्या निर्णयात काही त्रुटी आहेत. या संदर्भात तसेच कांदा निर्यातीवर बंदी आणि इतर प्रश्नाबाबत मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मी म्हणजे या ठिकाणी बघू शकता शेतकरी मित्रांनो, सहकार मंत्री अमित शहा यांच्या दिल्लीत भेट घेणार आहोत अशी माहिती राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे यांनी दिली आहे. केंद्र सरकारच्या निर्णयानंतर सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील माध्यमांशी बोलत होते आणि या ठिकाणी त्यावेळी त्यांनी इथेनॉल निर्मिती संदर्भात केंद्र सरकारने घेतलेल्या निर्णयाबाबत भाष्य केले. ते म्हणाले की देशात यावर्षी साखर उत्पादन कमी होण्याची शक्यता आहे. साखर उत्पादन वाढ होण्यासाठी कारखान्यात इथेनॉल निर्मिती करण्यासाठी केंद्र सरकारने बंदी घातली होती. या निर्णयाला देशातील साखर कारखान्यातून सा कारखान्याकडून कडाडून विरोध झाला होता. त्याचे तीव्र पडसाद राज्यात उमटले आहे. देशातील शुगर लॉबीवर विशेष इथेनॉल निर्मिती कारखान्याकडून केंद्र सरकारच्या निर्णयाला विरोध करण्यात आला आहे. इथेनॉल निर्मितीसाठी झालेली गुंतवणूक आणि संभाव्य नुकसान लक्षात घेऊन सरकारने इथेनॉल निर्मितीवर बंदी मागे घेतली आणि इथेनॉल निर्मितीस परवानगी दिली आहे. असली तरी त्यात त्रुटी आहे, काही सुधारणा करण्याची गरज असे वळसे यांनी स्पष्ट केले. निर्यात बंदीमुळे कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत आला, त्यामुळे कांदा निर्यात केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांच्यासमोर उद्या दिनांक सोमवार रोजी बैठक होणार असल्याची माहिती आहे. तुमचं या संदर्भात काय मत आहे, प्रतिक्रिया कमेंटमध्ये म्हणू शकता. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण तोपर्यंत.